नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे संत असतात ते जेव्हा प्रदीर्घ तपश्चर्या केल्यानंतर त्यांच्या स्वभावात कसा बदल होत जातो, हळू कसा त्यांच्यामध्ये फरक पडत जातो त्यांच्या बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये. कारण ते जेव्हा तपश्चर्या करत असतात त्यावेळी ते जास्त कोणाशी बोलत नाहीत. ते एकांताच्या ठिकाणी जातात, तिथे ते सतत देवाचं नामस्मरण करत असतात. पण पूर्वी जर त्याच्या अगोदर बघाल तर संत हे आपल्यासारखे सामान्य माणूस असतात. ते कोणाला म्हणजे जसं आपण कामधंदे करतो तसे ते कामधंदे करत असतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये तसा काही फरक नसतो त्यावेळी. पण जसे ते नामस्मरण करायला सुरू करतात, त्यांना गोडी निर्माण होते, तसे हळूहळू ते एकांत त्यांना आवडायला लागतो. कारण लोक असताना घरामध्ये किंवा जिथे जो चार माणसं आहेत तिथे त्यांना ते डिस्टर्ब होत राहतं, त्यांना ते कॉन्सन्ट्रेट करता येत नाही त्या नामस्मरणावर. त्यामुळे ते त्यांचं लक्ष विचलित होतं, म्हणून ते मग एकांत शोधू लागतात हळूहळू. जेव्हा त्यांना एकांत मिळतो, जसे तुम्हाला माहित आहे तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर जायचे, तिकडे जाऊन दिवसभर नामस्मरण करायचे, त्यांना जेवणाची सुद्धा शुद्ध राहायची नाही त्यावेळी, एवढे ते गढून जायचे नामस्मरणामध्ये. मग त्यांची बायको स्वतः, पत्नी स्वतः जाऊन त्यांना जेवण द्यायची. म्हणजे अशी स्लो हळूहळू त्यांची अवस्था होत जाते. कुठल्याही संतांचं तुम्ही बघा, जसे ते नामस्मरणामध्ये गढून जातात, त्यांचा गोडी निर्माण होते देवाच्या नामाची, तसे हळूहळू ते जगाला विसरत जातात. त्यांना एकांत आवडू लागतो, ते समाजापासून अलिप्त राहतात, ते आपल्याच एक प्रकारे वेगळ्या दुनिया ते वेळी असतात. मग ते जशी जशी प्रदीर्घ तपश्चर्या त्यांची पूर्ण होऊ लागते, मग ते ठरवतात काय आता आपल्याला जे हे ज्ञान मिळालं आहे, त्यांना ते ज्ञान मिळतं. म्हणजे ते काय शिकलेले वगैरे नसतात, पण तरी त्यांना त्या तपश्चर्येमधून त्या मनाची शक्ती जशी ती वाढत जाते त्यांची, तशी त्यांना ते मग वरून ते ज्ञान येतं. म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराकडून त्यांना ज्ञान मिळायला सुरुवात होते. तुम्हाला माहित आहे, संत तुकाराम महाराज काही शिकलेले नव्हते, त्यावेळी शाळाही नव्हत्या, तरी त्यांनी ग्रंथ लिहिले. कसे लिहिले त्यांनी ग्रंथ, त्यांना ते नॉलेज कुठून आलं? त्या पण आपल्यासारखे पूर्वीच सामान्य माणूसच होते, पण जसे ते तपश्चर्या करायला लागले, रोज देवाचं नामस्मरण करायला लागलं, तशा तसं हळूहळू त्यांना ते ज्ञान प्राप्त होत गेलं. त्यांना कळायला लागलं सुखी होण्यासाठी काय आवश्यक आहे. आणि मगच ते हळूहळू त्यांनी ते सगळं त्या तुकाराम गाथेमध्ये लिहून टाकलं, म्हणजे ग्रंथ निर्माण केला त्यांनी. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलंय कसं लोकांनी सुखी होण्यासाठी काय करायला पाहिजे.
पण लोक आहेत ते खूप कमी लोक असतात जे ते ज्ञान घेतात, कारण ते ज्ञान हे कोणी त्यांना गुरुने शिकवलेलं नाही असतं, काही शाळेतून गुरु कोण शिकवत नाही त्यांना, पण ते डायरेक्ट बोलतं परमेश्वराकडून ते ज्ञान आलेलं असतं. आणि हे सगळ्यांसाठी शक्य आहे. तू जो नामस्मरण जसा करत राहील, तुम्ही किती नामस्मरण करता तशी तुमची मनाची शक्ती जागृत होत जाते. तुमचं नामस्मरण जेवढं पॉवरफुल असेल, जेवढे तुम्ही जास्त वेळ त्याला द्याल, तसे तुमच्याकडे हळूहळू सिद्धी पण तुम्हाला मिळत जातात. त्या सिद्धीद्वारे तुम्ही खूप चमत्कार सुद्धा करू शकतात. पण होत आहे, पण जे खरे संत असतात ते ह्या भानगडीत पडत नाही. त्यांना ही चमत्कार करणे, जादू टाईप्स काहीतरी करून दाखवणे हे आवडत नाही त्यांना. ते ज्ञानावर भर देतात. त्यांचा भर हा ज्ञानावर असतो की लोकांनी ज्ञान घ्यावं आणि स्वतःला बदलावं, असा त्यांना वाटत असतं. त्यामुळे तुम्ही बघा, जे खरे संत आहेत ते तुम्हाला ज्ञान देताना दिसतील. त्यांनी म्हणून तर ग्रंथ लिहिलेले असतात की लोकांनी ते वाचावेत आणि स्वतःमध्ये परिवर्तन करावं, स्वतःमध्ये बदल घडवावा. हळूहळू तुमच्यामध्ये तो बदल घडत राहणं आवश्यक आहे. तुम्ही प्रामाणिक व्हावे, तुम्ही सगळ्यांशी चांगलं बोलावं, तुम्ही शांत व्हावे, त्यासाठी ते ग्रंथ लिहित असतात. त्यासाठी ते आपल्याला ज्ञानाची गुरुकिल्ली देत असतात. आणि त्यांचं म्हणणं हेच असतं, तुम्ही कसे सुखी व्हाल ह्याकडे त्यांचा भर असतो. पण आपण काय, जर बरीचशी म्हणतो तुम्ही बघाल तर चमत्काराकडे लवकर आकृष्ट होतात. त्यांना जिथे चमत्कार दिसतो तिथे ते लवकर धावतात. पण खरं तुम्हाला सांगायचं ते जे खरे संत आहेत ते चमत्काराकडे जास्त लक्ष देत नाहीत. काही असतील जे चमत्कार करून दाखवत असतील, त्यांना वाटत असेल की चमत्कार केला का लोकांना लोक मग मी जे काही सांगेल ते लोक लवकर ते करू लागतील. म्हणजे जर मी सांगितलं, मी चमत्कार केला आणि एखादा मंत्र सांगितला, हा मंत्र तुम्ही म्हणा, तर लोक म्हणू लागतील असं त्यांना वाटतं, म्हणून ते चमत्कार करतात. पण होत आहे, पण जे आपण जे आता प्रसिद्ध जे संत आहेत, संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, रामदास स्वामी, हे होत आहे पण तुम्ही बघा असले चमत्कार करताना होत आहे पण दिसत नाही. ते जास्त ज्ञानावरच भर देतात. ते म्हणतात तुमचा माणूस हा वाईट नसतो. जसे ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, माणूस हा वाईट नसतो, पण त्याच्यामधली जी वाईट प्रवृत्ती असते ती निघाली पाहिजे. मग जसं तुम्ही त्यांचं ज्ञान घेता, त्यांची गाथा वाचता, त्यांची पुस्तकं वाचता, ग्रंथ वाचता, तसं तुमच्यामध्ये फरक पडत जातो. तर अशा प्रकारे जे संत असतात ते अगोदर प्रदीर्घ तपश्चर्या करतात, परमेश्वराकडून ज्ञान मिळवतात आणि जेव्हा त्यांना वाटतं की आता मला सत्य म्हणजे सत्याची जाणीव झाली आहे, खरं ज्ञान मिळालं आहे, त्यानंतर मग ते हळूहळू समाजामध्ये मिसळायला लागतात.
समाजामध्ये मिसळ अगोदर ते अलिप्तच असतात, एकांतात असतात, पूर्ण लक्ष ते ध्यानावर कॉन्सन्ट्रेट करतात आणि नंतर मग ते ठरवतात, हा आता हे ज्ञान मी लोकांना दिलं पाहिजे. मग ते जंगलात जरी असतील तरी मग ते समाजामध्ये मिसळायला सुरू होतात, प्रवचन करायला सुरू होतात, लोकांना ज्ञानाचे वाटप करतात. अशा प्रकारे त्यांच्यामध्ये बदल होत जातो. पण त्यांच्यामध्ये काय होत जातं माहिती आहे ना, त्यांच्यामधले मनातले विकार सगळे निघून जातात, त्यांचं मन शुद्ध होत जातं, त्यांना कुठलीच लोभ त्यांना कसला राहत नाही, मोह कसला राहत नाही, एकदम शुद्ध त्यांचं मन होत जातं. मी ही जे पुस्तक वाचलं त्याच्यामधून मी लिहून ठेवलं आहे, तेच मी तुम्हाला सांगतो आहे, वेगळं असं काय सांगत नाही आहे. मग जसे संत सतत तो नामस्मरणामुळे ते नंतर हळूहळू ती एवढी परिस्थिती निर्माण होते की ते झोपेतही त्यांच्या तोंडा मुखातून नामस्मरण चालू असतं, त्यांच्या आतमध्ये नामच चालू असतं, नामस्मरण सतत ते चालूच असतं. त्यांनाही ते कळत नाही कसं होत आहे, कारण ते 24 तास जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुमच्या रोमा रोमात ते मुरलं जातं नामस्मरण, आणि त्याप्रमाणे ते नामस्मरण सतत येऊ लागतं. नंतर त्यांनी इथे सांगितलंय की हळूहळू पशु पक्षी त्यांना घाबरत नाहीत आणि त्यांच्या जवळ जवळ येत असतात. म्हणजे एवढे त्यांचा तो तेजपुंज चेहरा म्हणा, जो पशु पक्ष्यांना कदाचित जाणवत असेल किंवा ते त्या पशु पक्ष्यांना तुम्ही बघा हाकलू नका, शांत राहता, आपोआप तुमच्या जवळ येतात ते. तसं ते संतांच्या जवळ मग त्यामुळे येतात, त्यांना कळतं हा माणूस का आपल्याला काही इजा पोचवणार नाहीये. मग ते हळूहळू त्यांच्या जवळ येऊ लागतात, त्यांच्या अंगा खांद्यावर सुद्धा खेळू लागतात. कारण का त्यांना समजतं की हे एक जे हे हा माणूस आहे हा कोणाला त्रास देणारा नाहीये. ते एक प्रकारे त्यांना ती जाणीव होते. नंतर दुसरं काय होत जातं, जसे ते नामस्मरण करत जातात तसे हळूहळू त्यांचं तेज जे वाढत जातं आणि त्यांच्या शरीराभोवती एक ऑरा तयार होतो, संरक्षण कवच तयार होतं. ते संरक्षण कवच त्यांना म्हणजे निगेटिव्ह गोष्टींपासून ते संरक्षण कवच त्यांना प्रोटेक्शन देतं, त्यांचं संरक्षण करतं ते. जसा एखादा आत्मा असेल, अतृप्त आत्मा किंवा भूत आपण म्हणू, ते त्याच्या आसपासही फिरकू शकणार नाहीत, कारण ते तेज असतं, ते त्यांना दिसतं. त्या अतृप्त आत्म्यांना ते दिसतं आणि ते त्यापासून लांब राहतात. त्यांना कळतं की बाबा ह्याच्याकडे जाऊन आपलं काय होणार नाही, उलट आपणच कदाचित नष्ट होऊन जाऊ, ही भीती त्यांना असते. त्यामुळे ते तिकडे फिरकणारे नाहीत. म्हणून मी बऱ्याच वेळा पण सांगितलंय, नामस्मरण प्रत्येकाने केलं पाहिजे. संतांनी केलं म्हणून आपण केलं पाहिजे असं नाही, पण त्याचा फायदा सगळ्यांनाच होत असतो. संतांनी केलं काय आणि आपण केलं काय, सगळ्यांना त्याचा फायदा होत असतो.
म्हणून ते नामस्मरण करत राहायला पाहिजे. नामस्मरणाने आपोआप एक संरक्षण कवच आपल्या भोवती तयार होत असतं आणि ते आपल्याला संरक्षण देत असतं. नंतर इथे त्यांनी सांगितलंय त्यांचं रागाचं प्रमाण सुद्धा हळूहळू कमी होत जातं. म्हणजे ते सारखे सारखे रागवत नाही, तर जर एकदम आवश्यक असेल तिथेच ते संत रागवतात. म्हणजे असा त्यांच्या स्वतःच्या मनावर त्यांचा कंट्रोल होत असतो. म्हणजे रागवणं पण आवश्यक असतं. काही वेळा कसं असतं, तुम्ही एकदमच शांत राहिले तर लोक मग तुम्हाला त्रास देऊ शकतात. म्हणजे काही वेळा रागवणं सुद्धा आवश्यक असतं, त्यावेळेस ते फक्त रागवतात, नाहीतर ते शांतच असतात. त्यांना उगाच रागवायला आवडतही नाही किंवा कोणाच्या मध्ये नाक खुपसायला आवडत नाहीत. ते एक आपल्या वेगळ्या दुनियेमध्ये असतात. त्यांना ती जी शक्ती मिळते त्यांना त्याच्यामध्ये त्यांना खूप गोष्टी कळत असतात आपोआप. एक प्रकारे त्यांची ती आपण ऐकलं असेल कुंडलिनी जागृती होत असते. ती 7 चक्र आपल्या शरीरात आहेत, ती प्रत्यक्षात अशी दिसत नाहीत. फक्त तुम्ही जेव्हा ध्यान करता, नामस्मरण करता, जेव्हा तुमची मनाची शक्ती वाढते तेव्हाच तुम्हाला ते चक्र दिसतात, नाहीतर ती चक्र आपल्याला दिसत नाही. पण ती प्रत्येक 7 चक्र असतात, ती जशी ती ऍक्टिव्हेट होतात तशी तुम्हाला एक एक सिद्धी प्राप्त होत जाते. तुम्ही म्हणाल ते खरं होत जातं. तुम्हाला आधीच बऱ्याच गोष्टी कळू लागतात. जर संकट एखादं येणार असेल त्या गावावर किंवा त्या शहरात, तर त्यांना त्याची आधीच जाणीव होते, कारण ती चक्र ऍक्टिव्हेट झालेली असतात आणि ती चक्र आपोआप ऍक्टिव्हेट होत नाही. त्यासाठी तुम्हाला साधना करावी लागते, प्रदीर्घ तपश्चर्या करावी लागते, त्यानंतर ते हळूहळू होत जातात, ऍक्टिव्ह होत जातात. तर हे जे मी काही असे पॉइंट लिहून काढले होते, जे मी एक पुस्तक वाचलं त्याच्यामध्ये काही प्रदीर्घ तपश्चर्येनंतर संतांमध्ये कसा बदल घडत जातो. संत म्हणजे ते अगोदर जंगलात जातात, घनदाट अरण्यात जातात, तिथे बरीच वर्ष तपश्चर्या करतात आणि ज्ञान जेव्हा त्यांना प्राप्त होतं त्यांना वाटतं आता आपल्याला ज्ञान मिळालं आहे, जे परमेश्वराने आपल्याला दिलं आहे ते आता आपण लोकांमध्ये वाटलं पाहिजे. कारण प्रत्येकाचा जे खरे संत आहेत त्यांचा हेतू हाच असतो की लोकांना त्याचा कसा फायदा होईल. ते असं त्यांना एवढं एकच पाहिजे असतं की लोक सुखी कशी होतील, हाच त्यांच्याकडे त्यांचा मुख्य दृष्टिकोन असतो, त्यांचा मुख्य हेतू असतो. त्यामुळे मग ते जंगलातून परत येतात आणि लोकांना सुखी होण्याचा मार्ग सांगतात. पण बऱ्याच वेळा तुम्ही बघा लोक कंटाळतात, त्यांना प्रवचन ऐकायला आवडत नाही, ज्ञान घ्यायला आवडत नाही. म्हणजे खूप कमी लोक आहेत ते प्रवचनाला जाते. आता एखादा समजा हिरो किंवा हिरोईन आली तर तिथे लाखो लोक धावत जातील त्यांना बघण्यासाठी. फक्त ते पण माणूसच असतात ते हिरो आणि हिरोईन, पण ते लोकांना त्यांना बघायला आवडतं. पण संतांचं एखादं प्रवचन असेल तर तिथे माणसं जायलाच बघत नाहीत. त्यांना वाटतं हे काय म्हाताऱ्या माणसांसाठी आहे किंवा रिटायर माणसांसाठी, असं नाही. खरं हे आपल्याला ना दोन्ही गोष्टी खूप आवश्यक आहेत. म्हणजे परमार्थाचं ज्ञान सुद्धा आवश्यक आहे आणि प्रपंचामधील सुद्धा ज्ञान आवश्यक असतं. पण आपण काय करतो, दोन्ही टोकं गाठतो. म्हणजे एखादा माणूस जर परमार्थात पडला तर पूर्ण त्याच्यातच पडतो, मग तो प्रपंचाकडे पूर्ण दुर्लक्ष करतो. मग तो कामधंदा करत नाही, आपल्या मुलाबाळांकडे लक्ष देत नाही, काहीच करायला मागत नाही, फक्त ते देवाचंच भजन करत राहणार किंवा तेच नामस्मरण करत राहणार. तो समजतो की पैसा वाईट आहे, असं नाहीये. पैसा सुद्धा आवश्यक असतो, पण त्या पैशाचा जो काही वाटा असतो तो लोकांसाठी, त्यांना मदत करण्यासाठी वापरायचा असतो, लोकांच्या भल्यासाठी वापरायचा असतो, हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपण काय करतो, एक टोक गाठतो. म्हणजे जर परमार्थ घेतला तर ते भजनच करत राहतो आणि प्रपंचाला विसरून जातो, म्हणजे मुलाबाळांना आपल्या विसरून जातो, बायकोकडे लक्ष देत नाही. म्हणजे शेवटी काय, ते दुःखी होतात ना. त्यांना मग उपजीविका करण्यासाठी मग त्यांना कामधंदे करावे लागतात. ती मुलं लहान असतील तर त्या स्त्रीचं हालत खराब होते, ती कुठे जाणार कामधंदा, हे लक्ष द्यायला पाहिजे. दुसरं, आपण जर परमार्थ प्रपंचाकडे गेलो तर प्रपंच म्हणजे पैसाच कमवण्याच्या मागे लागत राहतो आपण. आपल्याला परमार्थ वाटतो का हा रिटायर्ड झाल्यानंतर हे करायला पाहिजे, हे आता आपलं काम नाही, म्हातारपणी हे केलं पाहिजे. इथे म्हणून आपण जे आता जे दुःखी आहोत, जास्तीत जास्त आपण संकटांना जे सामोरं जातो आणि हैराण झालेले आहोत. आज तुम्ही कोणाला विचार, प्रत्येक जण हैराण झालेला आहे. तुम्ही कोणाशी बोला, प्रत्येक जण काही ना काही तुम्हाला सांगेल, मला हा रोग आहे, मला हे आजारपण आहे, माझ्या घरात माझी मुलं व्यवस्थित नाहीत, बायको भांडत राहते, किंवा स्वतःच सुद्धा मन थाऱ्यावर नाहीये, अस्वस्थपणा आहे, टेन्शन आहे, ताणतणाव आहे. या गोष्टीने माणूस ग्रासलेला आहे. का? कारण तो एकच गोष्टीच्या मागे लागतो. एक तर पैशाच्या तरी पाठी लागतो, कारण त्यांना वाटतं पैसा मिळाला म्हणजे मी सुखी होईल, मी सगळ्या गोष्टी विकत घेतल्या म्हणजे मी सुखी होईन. हा जो गैरसमज आहे. पैसा जर आला तर तुम्ही सुखसोयी घेऊ शकता, म्हणजे तुम्ही एक फ्लॅट घेऊ शकता, तुम्ही सोफा घेऊ शकता, बेड मोठा घेऊ शकता, गाद्या आणणार, झोपाल त्याच्यावर, पण झोप कशी येणार? का तुमचं मन शांत असेल तर तुम्हाला झोप लागेल ना. मन शांत कधी होणार? जेव्हा तुम्ही देवाचं नामस्मरण करणार, भजन कीर्तन करणार, त्याच्यामध्ये स्वतःचं मन गुंतवणार, तेव्हाच तुम्हाला शांत झोप लागेल किंवा तेव्हाच तुम्हाला मनाची शांती मिळेल. सुख हे पैशातून कधीच विकत घेता येत नाही. कारण असं असतं तर आज सगळे श्रीमंत लोक सुखी झाले असते आणि इतर सगळे दुःखी झाले असते. असं नाहीये. जो परमार्थ आणि प्रपंच दोन्ही गोष्टी खूप आपल्याला आवश्यक आहे. संत हेच सांगतात. पण आपण काय करतो, म्हातारे झाल्यावर संतांचं ऐकायला जातो, त्यानंतर त्याचा त्याचा उपयोग होत नाही. कारण का, आता तुम्ही समजा 60 वर्ष तुम्ही इतर गोष्टीकडे धावत राहिले आणि 60व्या वर्षी रिटायर झाल्यावर परमार्थ करायला गेलं तर तुमचं मन रमणार नाही त्याच्यामध्ये. हे खूप वर्ष केल्यानंतर हळूहळू हळूहळू तुम्हाला परमार्थाची गोडी निर्माण होते, तुम्हाला नामस्मरण करावं वाटत जातं.
असं आहे. त्याशिवाय त्यांना असं वाटत नाही आधी काही नामस्मरण करावं म्हणून. माझं एकच म्हणणं आहे, जर हे जो कोणी माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर परमार्थ आणि प्रपंच म्हणजे नामस्मरण जीवनामध्ये खूप आवश्यक आहे, तरच तुम्हाला सुख, शांती, समाधान मिळणार आहे. नाहीतर तुम्ही पैशाची पाठी किती धाव, पैसा आवश्यक आहे कारण जगण्यासाठी पैसा हा लागतोच, जेवण खाण्यासाठी सुद्धा अन्नधान्य आणण्यासाठी पैसा लागतो, पण दोन्ही गोष्टींचा ताळमेळ बसवायला पाहिजे. दोन्ही कशा बॅलन्स राहतील हा महत्वाचा आहे. तुम्ही नाम रोज अर्धा तास, एक तास ध्यान करा, धारणा करा, साधना करा, देवाचं नामस्मरण करा. जेव्हा तुम्ही पूजा करता देवाची तेव्हा मग तोंडामध्ये नामस्मरण करा, तरच ती मन शांत तुमचं राहणार आहे. नाहीतर तुम्ही किती पैशाच्या पाठी धावा, तुम्ही संकटावर संकट येतच राहणार आहेत. कारण आपण जे बघतो आता सोसायटी म्हणजे समाजामध्ये की पैशाने कोणी सुखी झालेला नाही. पैसा पाहिजे आहे पण त्याबरोबर नामस्मरण खूप आवश्यक आहे, कारण त्याच्याशिवाय सुख खूप मिळू शकत नाही, मनाची शांतता मिळू शकणार नाही, समाधान मिळू शकणार नाही. त्या दोन्ही गोष्टी आवश्यक आहे. मी म्हणणार नाही की एकच करा, म्हणजे नामस्मरण फक्त करत राहा असं नाही मी म्हणणार. दोन्ही गोष्टी केल्या पाहिजेत, तेव्हाच मनाला सुख, शांती, समाधान मिळेल. धन्यवाद. इथे मी थांबतो मित्रांनो. तुम्ही माझं शांतपणे जे भाषण ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि तुम्ही लाईक केलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.